नमस्कार मित्रांनो, उद्या म्हणजेच 17 जानेवारीला एक भव्य दिव्य असं ओपनचं मैदान पार पडतं आहे, MI केसरी. आणि नक्कीच या मैदानासाठी बैलगाडी क्षेत्रातील सर्वच टॉप नंदी एका टॉप पायऱ्यात सज्ज आहेत. सर्वांनाच प्रश्न पडला आहे, बैलगाडी क्षेत्रातील देव विक्रमादित्य बकासूर बकासूर या मैदानामध्ये पळताना दिसतील का? कारण मित्रांनो, आत्ताच आत्ताच आपण पाहिलं की बकासूरच्या तोंडातून लोखंडी तार काढण्यात आलेली आणि तो आता व्यवस्थित आहे, तब्येत बरोबर आहे, चांगली तब्येत आहे. तरीसुद्धा सर्वांनाच प्रश्न पडला, या मैदानामध्ये पाहताना दिसेल का? कारण बकासूरचे मालक मोहनशेठ धुमाळ यांनी मुलाखत देत असताना सांगितले की बकासूर आता लवकर मैदानामध्ये पाहताना नाही दिसणार. बकासूर बरेच दिवस आरामावरती असेल. या महिन्यात तरी बकासूर मैदानात दिसण्याची खूपच कमी शक्यता आहे. त्यामुळे नक्कीच सर्वांनाच प्रश्न पडला आहे, बकासूर उद्या या मायकेस मैदान पाहताना दिसेल का? तर मित्रांनो बघूया, माझ्या माहितीनुसार नाही दिसणार. तर उद्याच्या MI केसरी मैदानासाठी बकासूरला खूप साऱ्या शुभेच्छा. चालतं मग भेटू पुन्हा एकदा नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये. त्याचबरोबर मित्रांनो, वादळ आणि महाराज पाहताना दिसतील का? तर नक्कीच वादळ आणि महाराज पाहताना दिसतील.